नमस्कार मित्रांनो, RTE संबंधात मोठी न्यूज आलेली आहे. म्हणजेच कोर्टाचा निर्णय हे पालकानुसार आलेला असून लवकरच आर टी ईची निवड यादी लागणार आहे. प्रतीक्षा यादी आणि निवड यादी वीस सात दोन हजार चोवीस रोजी student Maharashtra government dot admin portal या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या सोडतीद्वारे शाळेमध्ये प्रवेशासाठी निवड झालेल्या बालकांच्या पालकांना त्यांनी नोंदणी केलेल्या मोबाईल क्रमांकावर सोमवारी बावीस सात दोन हजार चोवीस रोजी एस एम एस पाठवण्यात येणार आहेत. एस एम एस जरी आला नसेल तरी तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. प्रवेश मिळाल्याचा एस एम एस प्राप्त झालेल्या पालकांनी तेवीस सात दोन हजार चोवीस ते एकतीस सात दोन हजार चोवीसपर्यंत आपल्या जिल्ह्यातील संबंधित तालुक्यातील पडताळणी समितीद्वारे कागदपत्राची पडताळणी करून पडताळणी समितीमार्फत आपल्या बालकांचा प्रवेश निश्चित करून घेण्याबाबत सूचना देण्यात याव्यात. तरी आपणास कळून येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षासाठी RTE दोन हजार चोवीस पंचवीस प्रक्रियेच्या अंतर्गत ऑनलाईन सोडतीद्वारे निवड झालेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रवेशासाठी आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुकास्तरीय पडताळणी केंद्रावर जाऊन एस एम एसवर अवलंबून न राहता RTE पोर्टलवरील अर्जाची स्थिती या टॅबवर आपल्या पालकांचा अर्ज क्रमांक टाकून स्थिती पाहावी. वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करावे. म्हणजेच मित्रांनो, आज वीस तारीख असून RTE मार्फत तुम्हाला अकरा वाजता ऑनलाईन संकेतस्थळावर जाऊन तुमच्या पाल्याचा मुल मुलाचा नंबर लागला आहे का नाही तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता व अपडेट घेऊ शकता. म्हणजेच आर टी ईची जी अनेक दिवसापासून जी प्रतीक्षा होती ती संपलेली आहे. तुम्ही आज पाहून तुमच्या विद्यार्थ्याचा कुठे नंबर लागला आहे चेक देखील करू शकता व लवकरात लवकर तुम्हाला जे पेपर डॉक्युमेंट लागणार आहेत ते तयार ठेवा, जेणेकरून तुम्हाला.